कोपरगाव शहर शिवसेना व कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना पतसंस्था यांच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी खास इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी रोजा पठण करून रोजा उपवास सोडण्यात आला. यावेळी राजेंद्र झावरे, कैलास जाधव, अस्लम शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. रमजानचा पवित्र महिना आहे, त्या निमित्ताने दरवर्षी आपल्या संस्थेकडून म्हणजे रिक्षा संघटना, मीनाताई ठाकरे गृहनिर्माण संस्था, संत ज्ञानेश्वर विद्यालय यांच्याकडून यांनी आयोजित केलेली असती. पण यावेळी शिवसेनेतर्फे आम्ही पक्षातर्फे या पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व मुस्लिम बांधवांनी ज्यांनी रोजा धरलेला होता त्या सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त या इफ्तार पार्टीला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व भाविकांचे, रोजा ठेवणाऱ्यांचे आभार मानतो आणि इथून पुढेही इथून पुढेही त्यांनी असंच आम्हाला कायम सहकार्य करावं. इफ्त रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही आमची इफ्तार पार्टी म्हणजे गेल्या तीस वर्षापासून आम्ही ती साजरी करतो. याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही किंवा राजकीय पार्टी नसती. इफ्तार म्हणजे सर्व धर्मसंभावाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमची इफ्तार पार्टी. त्या निमित्ताने सर्व आलेले भाविक यांना पुन्हा एकदा, सर्व मुस्लिम बांधवांना पुन्हा एकदा रमजानच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी इफ्तार पार्टीच्या कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेच्या चौदाव्या वर्ष चालू आहे. दरवर्षीप्रमाणे रमजानमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. यावर्षी हिंदू आणि मुस्लिम हा दुरावा कोपरगाव शहरामध्ये यापूर्वी नव्हता आणि कधी राहणार नाही. एकताचं एक कारण म्हणून ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. गेली चौदा वर्ष आपण कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटना तसंच शिवसेनेच्या माध्यमातून आपण चौदा वर्षापासून इफ्तार पार्टीचं आयोजन करतो. त्या निमित्ताने सर्व हिंदू मुस्लिम बंधू भाऊ सर्व एकत्र येतात, सलोख्याचं एक दर्शन होतं. मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या या निमित्ताने मुबारक देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
रमजानच्या पवित्र महिन्यात कोपरगाव शहर शिवसेना व कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. ही इफ्तार पार्टी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही लगातार ठेवत आलेलो आहोत. कोणत्याही या इफ्तार पार्टीचा असं कोणत्याही राजकीय दृष्ट्या आम्ही वापर होईल असं कोणताही इथं कार्यक्रम घेत नाही. कोणत्याही राजकीय आणि किंवा राजकीय इलेक्शन आहे किंवा निवडणूक आहे त्याच भूमीवर बी आम्ही हा कार्यक्रम घेत नाही.
फक्त गेल्या पंचवीस वर्षापासून हिंदू आणि मुस्लिम हा एक हा शहरात एकोपा राहावा आणि त्याचा रिझल्ट आम्हाला मिळाला. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून कोपरगाव शहरात आजपर्यंत कोणतेही हिंदू मुस्लिम वाद निर्माण झाले नाही. शिवसेनेच्या वतीने जेव्हा आम्ही निमंत्रित करतो, सर्व मुस्लिम बांधव भरभरून या इफ्तार पार्टीला प्रतिसाद देतात आणि जेव्हा हिंदू बांधव ईदच्या दिवशी शुभेच्छा द्यायला येतात तेव्हा मुस्लिम बांधव त्यांना भरभरून प्रतिसाद देतात. म्हणजेच कोपरगाव शहरात हिंदू मुस्लिम हा एकोपा कायम राहण्यासाठी जी आमच्या मनात इच्छा होती त्या इफ्तार पार्टीद्वारे पूर्ण झाली. मी सर्व मुस्लिम बांधवांना कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने, परीक्षा संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो. रमजान ईद निमित्त ईद मुबारक देतो सर्व बांधवांना आणि या ठिकाणी त्यांनी निमंत्रण कबूल करून आले त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या प्रसंगी असलम शेख, शिवाजी ठाकरे, सलीम पठाण, दिनार कुदळे, बबलू वाणी आदी जण उपस्थित होते. D news शैलेश शिंदे.